बिहार राज्यातून गोंदिया इथं रोजगारासाठी आलेल्या एका तरुणाची अज्ञातांनी दगडानं ठेचून निर्घृणपणे हत्या केल्यानं खळबळ उडाली. गोंदिया शहराच्या मुर्री भागात ही घटना घडली. बिहार राज्यातून रोजगारासाठी गोंदियात आलेल्या तरुणाची दगडानं ठेचून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. गोंदिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुर्री गावात असलेल्या राईस मिलमध्ये मृतक तरुण रोजगारासाठी आला होता. दरम्यान रात्रीच्या सुमारास अज्ञात इसमानं या तरुणाची दगडानं ठेचून निर्घृणपणे हत्या केली. घटनेची माहिती बुधवारी पहाटे पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठलं आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलं. मात्र हत्या नेमकी कोणत्या कारणातून झाली आणि कोणी केली याचा शोध गोंदिया पोलीस घेत आहेत.